ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे आणि आता उद्या या निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. प्रभाग क्रमांक 17 मध्ये 17 अ मधून सौ कल्पना अशोक गुंजाळ आणि प्रभाग 17 ब मधून मी निनाद नारायण करमरकर, आम्ही दोघे निवडणुकीच्या रिंगणात आहोत. सोबतच आपल्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मनीषा अरविंद वाळेकर या देखील थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 17 मध्ये आतापर्यंत विकास कशा पद्धतीनं शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आला, कोणकोणती कामं करण्यात आली आणि भविष्यात कोणतं विजन घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत याची माहिती आम्ही गेल्या प्रचाराच्या कालावधीमध्ये खरं तर लोकांपर्यंत पोहोचवली. 17 तारखेला नामनिर्देशन पत्र भरण्याची तारीख होती आणि त्यानंतर 2 तारखेला निवडणूक प्रक्रिया होणार होती मतदानाची. मात्र माननीय न्यायालयाच्या निर्णयामुळे ही प्रक्रिया पुढे गेली आणि आम्हाला अतिरिक्त 20 दिवसांचा वेळ मिळाला. खरं तर यामुळे निराश न होता एक नवीन संधी म्हणून आम्ही सर्व उमेदवारांनी घेतली आणि या उर्वरित जे वाढीव 20 दिवस आम्हाला मिळालेले होते त्या 20 दिवसात आम्ही अधिकाधिक लोकांपर्यंत पर्सनली पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यांना शिवसेनेनं केलेला विकास समजून आम्हाला सांगता आला. त्याचप्रमाणे भविष्यातलं आमचं विजन देखील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आलं. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारची प्रतिस्पर्धी उमेदवारांवर वैयक्तिक स्वरूपाची जाहीर टीका न करता किंवा प्रचारामध्ये वैयक्तिक टीकेचे मुद्दे न आणता आम्ही केलेला जो विकास आहे प्रभाग क्रमांक 17 मध्ये त्याचं हे प्रगती पुस्तक घेऊन आपण लोकांपर्यंत गेलो. या प्रगती पुस्तकामध्ये या पानावर आपण जर हे फोटो बघत असाल तर यामध्ये प्रभाग क्रमांक 17 मध्ये प्रशासकीय राजवटीच्या कालावधीमध्ये किती रस्त्यांची दुरवस्था झालेली होती, त्या 6 रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण या ठिकाणी करण्यात आलं, त्याची माहिती देण्यात आलेली आहे. सोबतच अजून काही 5 ते 6 विषय आहेत जे मंजुरीसाठी गेलेले आहेत, तर काही विषय हे मंजूर झालेले देखील आहेत. निवडणुकीच्या नंतर या सगळ्या कामांची सुरुवात जी आहे ती काही दिवसातच होणार आहे. या बाजूला जर आपण पाहिलं तर या पानावरती विजन देण्यात आलेलं आहे की प्रभाग क्रमांक 17 मध्ये निवडून आल्यानंतर आमचं काय विजन आहे आणि या प्रगती पुस्तकाच्या शेवटच्या पानावर शिवसेनेनं अंबरनाथमध्ये राबवलेला जो विकासाचा अंबरनाथ पॅटर्न आहे त्याची माहिती देण्यात आलेली आहे. प्राचीन शिवमंदिर परिसराचा कॉरिडॉरच्या धर्तीवर विकास असेल, धर्मवीर आनंद दिघे नाट्यगृह, पंडित जवाहरलाल नेहरू उद्यानाचा पुनर्विकास, अंबरनाथ नगरपालिकेची प्रशासकीय इमारत, UPSC MPSC भवन, शूटिंग रेंज, शिवप्रेरणा हे 1 लाख पुस्तकांचं ग्रंथालय, अंबरनाथ नगर परिषदेची अभ्यासिका, लोकनगरी बायपास रोड, अग्निशमन केंद्र, सॅटिस प्रकल्प हे फक्त प्रातिनिधिक स्वरूपात इथे दिले. हे जर सांगायला सगळी कामं बसलो शिवसेनेची तर रात्र देखील पुरणार नाही, दिवस पुरणार नाही. सोबतच प्रभाग क्रमांक 17च्या विजन बद्दल जर आपण बोललो तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे या प्रभागामध्ये लहान मुलांसाठी उद्यान नाहीये, याची मला देखील एक पिता म्हणून खंत आहे, कारण माझी देखील दोन लहान मुलं आहेत, त्यांना देखील खेळायला न्यायचं असेल तर नेहरू गार्डनला आम्हाला न्यावं लागतं. त्यामुळे सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून निवडून आल्यानंतर सुरुवातीलाच जे पहिलं काम आम्ही करू ते असं असेल की आम्ही प्रभागामध्ये एखादं सुसज्ज उद्यान उभारण्यासाठी पाठपुरावा करू आणि मला निश्चितपणे विश्वास आहे की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे नक्कीच आपल्या परिसरात एक नवीन उद्यान जे आहे ते आपल्याला मंजूर करून आणतील, त्यासाठी निधी आपल्याला देतील. त्याचप्रमाणे 80% रस्ते हे सध्या सिमेंट कॉन्क्रीटचे या परिसरातले झालेलेच आहेत. गेल्या 5 वर्षात ते शिवसेनेनेच ते रस्ते केलेले आहेत. अजून जे 20% उरलेले रस्ते आहेत, जसे मी आधी म्हणालो की त्यांची मंजुरी आली किंवा मंजुरीला गेले, ते सुद्धा रस्ते आपण करणार आहोत. महिलांची सुरक्षितता देखील महत्वाची आहे, त्यासाठी चौकात चौकात आपण शिवसेनेकडून सीसीटीव्ही बसवणार आहोत, चौकांचं सुशोभीकरण करणार आहोत. युवा शक्ती ही या प्रभागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे युवा शक्तीसाठी आपण सुसज्ज व्यायामशाळा उभारण्याचा आपला प्रस्ताव आहे, तो देखील आपण लोकांना सांगितलेला आहे. आर्ट गॅलरी, ज्येष्ठ नागरिक कट्टा, ओपन जिम, त्याचप्रमाणे महाजन गल्ली, माऊली गल्ली, क्रांती गल्ली आणि तुळजा भवानी मंदिर परिसरात आपण जर गेलो तर तिथली अवस्था आता फारशी चांगली नाहीये. एखाद्या पाहुण्याला घरी आणायचं म्हटलं तरी ड्रेनेज किंवा गटार अस्वच्छ असतं, त्याचप्रमाणे पायऱ्या फरशा आहेत त्या तुटलेल्या आहेत, त्यामुळे त्या संपूर्ण परिसरामध्ये गटार पायवाटा तयार करणं, ड्रेनेज लाईनची दुरुस्ती करणं आणि आवश्यक त्या ठिकाणी पथदिवे बसवणं अशी कामं जी आहेत ती सुरुवातीच्याच टप्प्यात हाती घेतली जाणार आहेत. प्रभागात प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शक फलक, त्याचप्रमाणे प्रभागामध्ये आर्ट गॅलरी, चौकांचं सुशोभीकरण या माध्यमातून आपण अंबरनाथ मधला हा जो प्रभाग आहे त्याला अंबरनाथचा सर्वात सुंदर प्रभाग कसा तयार करता येईल, कसा बनवता येईल यासाठी प्रयत्न करत आहोत. कारण नगरसेवक हा फक्त वॉटर, गटर, मीटर या मूलभूत समस्यांपुरताच मर्यादित नसतो, तर आपला प्रभाग हा कसा अधिकाधिक सुंदर दिसेल यासाठीची सौंदर्य दृष्टी जी आहे, जे विजन आहे ते सुद्धा निवडून येणाऱ्या नगरसेवकाकडे असलं पाहिजे. आणि निश्चितपणे त्या माध्यमातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शिवसेनेचे शहर प्रमुख माननीय अरविंदजी वाळेकर आणि आमच्या कन्फर्म नगराध्यक्षा सौ मनीषाताई वाळेकर यांच्या माध्यमातून आम्ही दोन्ही नगरसेवक निवडून आल्यानंतर निश्चितपणे आपला प्रभाग हा नक्कीच सर्वात सुंदर प्रभाग कसा होईल याकडे लक्ष देणार आहोत, यावर भर देणार आहोत. आणि हे आपल्याला येत्या वर्षभराच्या कालावधीतच बदलाची सुरुवात नक्कीच पाहायला मिळेल, कारण गेल्या 15 वर्षाच्या कालावधीत आपण जर पाहिलं तर बरीचशी कामं झालेली नव्हती आणि हे सगळे मुद्दे घेऊन आपण लोकांसमोर जातोय. आणखी एक मुद्दा असा की मी गेली 18 वर्ष पत्रकारितेमध्ये होतो. पत्रकारिता करत असताना फक्त पत्रकारिता करून आपली बातमी करून आपला विषय संपला इतकीच आपली जबाबदारी नाही, हे याची जाणीव ठेवून मी काम केलं. एखादी समस्या मांडल्यानंतर ती सोडवण्यासाठी पाठपुरावा करणं, प्रशासकीय पातळीवर त्याचा फॉलोअप घेणं आणि ते काम मार्गी कसं लागेल यासाठी प्रयत्न करणं, याच माध्यमातून ही सगळी जी प्रगती पुस्तकातली कामं आहेत ती झालेली आहेत. आणि वयाचा सुद्धा आपण फॅक्टर पाहिला तर माझं वय हे अवघं 35 वर्ष आहे. त्यामुळे या प्रभागामध्ये युवा शक्ती ही शिवसेनेच्या मागे पूर्णपणे एकवटलेली आहे. दुसऱ्या उमेदवार जे आहेत कल्पनाताई गुंजाळ, त्यांना देखील 10 वर्षांचा अनुभव आहे. त्यांचे पती श्री अशोक गुंजाळ साहेब हे देखील 5 वर्ष नगरसेवक होते. गुंजाळ मॅडम या देखील 5 वर्ष नगरसेविका होत्या. त्यामुळे याच प्रभागात काम करण्याचा त्यांचा अनुभव आहे. त्यामुळे निश्चितपणे अनुभव आणि युवा शक्ती याचा एक मिलाप या प्रभागामध्ये झालेला आहे आणि निश्चितपणे आपण या सगळ्यांना पुढे घेऊन जाऊयात आणि भविष्यात आपला प्रभाग हा सर्वात सुंदर प्रभाग होईल याची मी आपल्याला ग्वाही देतो. प्रत्येक पक्षाला आपला प्रचार करण्याचा अधिकार असतो. निवडणुकीच्या रिंगणात सगळेच पक्ष आहेत, त्यामुळे सगळेच पक्ष आपापल्या परीने जो प्रचार त्यांचा आहे तो करतायत. मात्र आम्ही एक आचारसंहिता आपली पाळलेली आहे की आम्ही कुणावरही वैयक्तिक स्वरूपाची टीका कधीही आजपर्यंत जाहीरपणे केलेली नाही. आणि अर्थातच समोरून सुद्धा आम्हाला सगळ्या मित्र जे आमचे विरोधी पक्ष आहेत किंवा प्रतिस्पर्धी पक्ष आहेत त्यांच्याकडून सुद्धा हीच अपेक्षा होती. आणि एकंदरीत प्रचार जर आपण पाहिला प्रभाग क्रमांक 17 मधला 1 ते 2 अनुचित घटना वगळता संपूर्ण प्रचार हा शांततेमध्ये पार पडलेला आहे. काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे स्टिकर्स लावलेल्या ज्या 2 रिक्षा होत्या त्यांची तोडफोड करण्यात आली होती, ते स्टिकर्स फाडण्यात आलेले होते. त्या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. इतर सुद्धा काही ऍक्टिव्हिटीज असतील त्याची माहिती सुद्धा वेळोवेळी पोलिसांना देण्यात आलेली आहे. मुळामध्ये या प्रभागावरती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं अतिशय बारीक लक्ष आहे आणि त्यामुळेच कुठलीही घटना, अप्रिय घटना या ठिकाणी घडू नये यासाठी आम्ही आणि संपूर्ण शिवसेनेची टीम देखील वेळोवेळी काळजी घेत होतो आणि त्यामुळे शांततेत ही निवडणूक झालेली आहे. आता फक्त मतदारांना एकच आव्हान आहे की शिवसेनेला तर आपण मतदान करणारच आहात. आपण प्रभागातलं वारं पाहिलं तर संपूर्ण भगवं वातावरण या प्रभागात झालेलं आहे. अतिशय विक्रमी मतांनी ही दोन्ही जागा ज्या आहेत त्या निवडून येणार आहे, त्याची संपूर्ण प्रभागाला देखील खात्री आहे. फक्त एकच विनंती आहे की उद्या सुट्टी असेल म्हणून घरी बसून राहू नका, तर आवर्जून घराबाहेर पडा आणि आपला मतदानाचा हक्क जो संविधानानं आपल्याला दिलेला आहे तो नक्की बजावा. कारण जर मतदान केलं नाही तर भविष्यामध्ये तुम्हाला तुमच्यावर पश्चातापाची वेळ येऊ नये यासाठी तुम्ही नक्कीच मतदानाचा आपला जो हक्क आहे तो नक्की बजावा आणि शिवसेनेला भरघोस मतांनी निवडून द्या असं मी आवाहन.